तर नमस्कार मंडळी, बोलायला स्वागत आहे आपल्या 10व्या भागात. तर कन्सिस्टन्सी मेंटेन केलेली आहे मी आणि 10व्या दिवशी जो खूप जोरात पाऊस आलेला आहे, खूप जोरात आहे, खूप जोरात पाऊस आलेला आहे. तर आता जायचं होतं टाकायला व्हिडिओ, पण आता पाऊसच बघा केवढा आलाय, तो दिसेल असा झाला आहे. आमच्या माई इथे, मॅडम इथे, एक मॅडम इथे आणि एक मॅडम आतमध्ये आहे. तर असं सगळं वातावरण झालं मस्तपैकी, पाऊस येतोय. जर असाच पाऊस 2 दिवस लागला तर मासे पण चढतील आणि आपल्या माशांचे पण व्हिडिओज बघायला मिळतील. पण काय माहिती देवाच्या मनात इच्छा आहे की नाही आपल्याला दाखवायची, पण बघूयात काय होतं पुढे ते. मस्त असा पाऊस आलेला आहे, कडक कडक पाऊस.
A few moments later.
तर ब्लॉग टाकून आलेलो आहे. आता वेळ झालेली आहे नाश्त्याची. नाश्त्यामध्ये काय आहे आज मावशी?
कोली
अरे हा, आपल्याकडे आज मावशी पण आलेली आहे.
हे सारखी कोलिम काय म्हणते?
हा कोलिम काय कोलिम आता
आमच्याकडे जवळ आहे, जवळा.
बारक्याची भाजी दाखव, बारक्याची भाजी दाखव.
आमच्याकडे कोलिमच असतो बाबा, खायचं तर खा, तुम्हाला नाही तर नका.
आज वार आहे. हे माझं आहे.
तर त्या साईडला राणी आहे, इथे आमची मंडळी बसलेली आहेत सगळी.
उद्या त्याला. मंडळी म्हणजे काय आहे?
आता खाऊयात. हा मंडळी म्हणजे काय, हा मोठा मंडळी आहे. तर आता खाऊयात आणि नाश्ता करूयात आणि बघूया पुढचा काय प्लॅन आहे तो.
दे भाऊ.
बाकी काय नाही म्हणजे.
कोलिम 100.
चला सुरुवात करूयात.
आणि मावशीच जाऊया. नको, मावशी रुसले, जेवण टाकून दिलेले म्हणून.
आलेलो आहोत ऑफिसमधून. बारकी पोर दिसते, बारक्या पोरीला नुसता व्लॉगमध्ये यायचं असं म्हणतायत, तर काय म्हणायचं तुला? तर वेळ झालेली आहे जेवायची. तर मावशी सुद्धा काल आलेली. काय म्हणतेस मावशी, कशी आहेस?
काय नाही, ठीक, बरी आहे.
कसा वाटला कातळीत आणि इथं?
मावशी काय कामं झालेले आहेत आता, बरी नाही तर काय.
आता खुश आहे ती, खुश. आमचा बाबू आहे इथं.
बाबूला चोपटून चोपटून काढली.
राहू दे बाबू, चोपटवली तुला मी.
हो.
हो,
किती कमीच ना?
भरपूर.
हो भरपूर कमी झालीच नाहीस ती.
बोलून काय उपयोग नाही, तो घेणार आहे.
तुला स्लिप नाही घेतले.
बाकी काय नाही,
कुठं पण काय पण काय विचारत असतेस तू?
मग कुठं म्हणजे
ब्लॉग करते ना तो.
मस्त वाटतं जरा. वातावरण कसं झालंय?
पावसाळ्याचे ढगाळ,
तर असं आमचं सगळं आहे.
बारीक बारीक पाऊस पडतो.
आता जेवायला आलोय. पाऊस रिमझिम रिमझिम आहे, सकाळपासून पडतोच आहे.
जेवायला वेळ आहे अजून जरा,
तर तरी मला बोलवलं यांनी जेवायला, तर म्हणून मला पण बोलवायचं म्हणजे करमत ना तुम्हाला.
आम्हाला करमत नाही ना.
तर मी बसलो शांततेत तिथे. तर काय आता जाऊ द्या, आता आलोय, मग पुन्हा जाऊया आपण. बाय तोपर्यंत.
एक मी हाय दाखवते.
थोडं वरती धरणं, मग धरणाचं पाणी दिसत.
आई शाप गोठवाडीपर्यंत येईपर्यंत थकली, शाप थकली. घ्या.
हात धुऊ दे.
कुठं काय केलं एवढा हात धुवायला, बापरे. मंडळी आलेला आहे गोठळवाडीच्या इथं आणि हा नजारा तुम्ही पाहू शकता, मस्त झालेला आहे. हा धुतायत धुतायत, फुल भारी फुल भारी एकदम. तर मंडळी आलेला आता आम्ही गोठळवाडीच्या इथं. फिरायसारखं आज होतं म्हणजे, पण पाऊसच होता तर काय म्हणालो, घरी बसून काय फायदा नाही, जाऊ जरा चालत तरी कुठेतरी. आता माझ्यासोबत या दोघी आहेत, हिचा माहिती नाही मला हिचा फेस आला की नाही, पण राणीचा तर नक्कीच फेस आला आहे. तर हा माझ्या पाठून रस्ता सोमायात जातो. आपण गेल्या वर्षी केलेला तो व्लॉग सोमयाचा, जरा लांबच आहे ते, पण आता इथं वरती आला ती शांतता वाटते खूपच. आणि आपल्याला Sheldi गाव खाली दिसतंय असं, म्हणजे ह्या आड लपलंय तिथे, पण दिसतंय इथून ते धरण पण दिसतंय तिथं बघा. जरा झूम करून दाखवतो तुम्हाला धरण मी. हे बघा धरण, पाणी आहे. जरा बघूया कधी धरणात जायचा योग येतो आपल्याला.
उद्या.
तर आता पलीकडे पण इथं गाव आहेत खाली खालच्या साईडला, आणि मस्त असं हे धुकं धुकं आलेलं आहे इथं.
ए भी फुलं जमा करू का यांचे फोटो काढ.
राणीताई तर पूर्ण रस्त्यावर गप होत्या, पण आता वर आल्यात ना त्यांना जोर चढलाय, फुलं बिलं एकदम. काय राणीताई कसं वाटतं तुम्हाला वर येऊन?
शाप घाम निघालाय.
शाप घाम निघालाय. आता रेंज पण आहे इथे वरती, तर बसूया थोड्या वेळाने, नंतर जाऊया थोड्या वेळाने. पाऊस नको यायला बस, मगाशी पाऊस आला येता येता वर, पण काय ते धुकं दिसताय तो मस्तच एकदम भारीच वाटतंय, एकदम भारी.
गप ना पंचाट.
तू करते असं पानसट नाही मरतेस नाही कधी. अरे चल ना, घाल ना लवकर.
बाबू घाल बदलली.
ओ my God, बापरे. घासफूस गोळा करून काहीतरी चकुलीने केलं. उभे राहा उभे राहा.
हा काय पानचट लावलायस?
दुर्वा लावला वाटतं. अरे वा, असं बघ ना, अशी काय नाही ते.
तिकडं बघ ना, तोंड नको दाखवायचं तुझा.
शाबास शाबास, एकदम मस्त.
गेल्या वर्षी पण हाच फोटो काढला होतास.
इथून Sheldi 1 किलोमीटर आहे, म्हणजे हा घाटचा रस्ता पूर्ण 1 किलोमीटर आहे. आमचा बाबू चालतोय. शाबास.
जगन्नाथ पेडणेकर.
चला गलपाटशील. असाच काढलेला मी ब्लॉग, माहिती आहे का तू याचा? आपल्या
मनाला फोन लावा. मनाला
ह्याला अंगावर चढल ना असा. तर वर आलेलो, पाऊस आला जोरात. काय भाई, आता कुठं, आता कुठं आपण?
काय मुन्नाच्या मुन्नाच्या घरात.
आय आपले क्रिकेटपटू मुन्ना आहे भाई यांच्या इथं आलो आपण. काय म्हणता हो शेठ?
काय नाही, आरामात एकदम चाललंय.
ओके, झोपलेलाच वाटतं.
होय.
ओके, आता जरा बसूया इथे आणि पुढे जाऊया. काय आता खेळायला जायचंय.
आता खेळायला जायचं.
मला का दाखवतेस पण तू?
कुठली गाडी आली?
दुधाची.
हा, दुधाची गाडी आली. किती वाजता?
6:30 वाजता.
<laughs> 6:30 वाजता. तुझं नाही काय, काय बैल आहे? ओके, चला जाऊ द्यात.